मानकापेसारख्या महापाप्यानं घोटाळा केलेला आहे.
बघा, माननीय जिल्हाधिकारी साहेब, डोळे उघडून की तुम्ही आतापर्यंत 6 महिन्यापासून राजपत्र दाबून ठेवलेलं आहे, याची दखल घ्या आणि या गोरगरिबांना न्याय द्या.
सर्वांनी आपापल्या FD आणि आधार कार्ड वर करा, जेणेकरून कळेल Maharashtra ला की खरोखरच या लोकांच्या सर्वांना विनंती आहे, आपले जे ठेवीदार येतील त्यांना सगळ्याला जागा द्यायचं काम आपलं आहे. आज आपण एकजुटून एक लाईन वाढवू.
कुठून आलात?
TV centre वरून आलेली आहे, संभाजीनगर मधलीच आहे, TV सेंटरला आलेली आहे. तर मग माझे पैसे गुंतलेले, माझ्या मालकाचे बी पैसे, माझ्या मालकाला कॅन्सर झालेला असून मी तरी माझे पैसे भेटत नाही. मी काय करायचंय, मला पैसे कोण देणार आहे आता? हा? सांगा मग आता मी काय करणार? सरकार काय झोपलेले आहे का? हा, जलील साहेब आमचे किती मागे आहे, पण त्यांनी काय करायचं? हा? सांगा आता कसं करायचं? इतके पैसे तर 2 वर्षापासून आम्ही काय खायचं, काय घ्यायचं? हा? सांगा कसं करायचं आता? हा? आम्ही कुठं जायचं, कोणच्या जवळ, कोणाजवळ मागायचे? हा? आमची मागणी पुरी करा, आमचे पैसे आम्हाला भेटले पाहिजेत ते लवकर. हा? आमचे पैसे आम्हाला लवकर भेटले तरच आम्ही विलाज करू ना. माझ्या मालकाला कॅन्सर आहे, मी काय करणार आहे? कॅन्सरला पैसे किती लागत आहे? हा? मी रोडवर बसणारी बाई आहे मी. हा? पोत गाठणारी आहे, पाविस्कर ज्वेलरच्या समोर बसते. हा, पोत गाठायला रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत बसते. एक एक रुपयासाठी मला बसावं लागतंय.
ती ठेव आता दुखण्यासाठी ठेवलेली होती, ती जर आता नाही भेटत तर त्याचा उपयोग काय मग?
मी बजाजनगरचा रहिवासी आहे. मी आदर्शला 12 लाख रुपये टाकलेले आहेत. त्याचं व्याज येतं. ह्या हिशोबाने मी एक माझं वय 65 वर्ष आहे. आता माझी अशी कंडिशन आहे, मुलं काही करत नाही, हे काही करत नाही, मला अटॅक आलेला आहे. आता हे पैसे भेटतील, पैसे भेटतील, आम्ही तुम्हाला असं देऊ तसं देऊ. ती एक मॅडम आणि ते घरी येऊन येऊन समजावलं आणि माझ्याकडून ते पैसे घेतलेत. त्यांनी हे सर्टिफिकेट देऊन टाकले, तुम्ही हे करा. आणि ते बँक बंद झाली. महिन्याला पैसे देतो, महिन्याला पैसे देतो, 10,000 12,000 रुपये देऊ, असं करू तसं, तुम्हाला चिंता नाही, असं आहे तसं करून करून मला फसवलं. आज माझी अशी कंडिशन आहे, मला अटॅक आला, दवाखान्यात जायला पैसे नाही, आज गोळ्या घ्यायला पैसे नाही. अक्षरशः हे होत तर मी एका मंदिरात काम करतो आणि पूजा ते भेटेल ते करतो. काहीतरी हे पैसे मिळवून द्यायला कोणतरी असं मायबाप कोणतरी तयार व्हायला पाहिजे हो. आज पैसे करून आमचे लय हाल आहेत. आज इतकं अवघड झालं की आज मरायला तयार झालो मी आज इथं. पहिलेच बायपास झालं आहे, हे झालं आहे, गोळ्या लागतात, दवा लागते. आज काहीच नाही, कोणी पैसे देत नाही, कोणाला पैशाचं हे नाही. आणि हे आदर्श नागरिकवाले गोड बोलून गोड बोलून फसवलं मला. ती एक मॅडम तिथली तिने आणि हे आम्ही असं करू बाबा, तुमचं असं करू तसं करू. आज माझ्याकरता काहीतरी करेल सरकार असं मला वाटतं. मायबाप आमच्याकरता काहीतरी करावे तुम्ही बस, नाही तर आम्हाला असंच मरावं लागेल. मी तर विचार करतो की आज इथंच मेलं तर बरं होईल.
बोला.
मंगल राजपूत. तर आम्ही खूप दिवसापासून संघर्ष करतोय, पण आमच्या आवाज दिल्यावर धाव्यावर कोणी जलील साहेबां व्यतिरिक्त कोणीच आमच्या पाठीशी उभे राहिले नाही. फक्त जलील साहेबांचं जे आम्हाला जे न्याय मिळतोय फक्त जलील साहेबांमुळेच मिळतोय आणि इथपर्यंत जो पोहोचलोय आम्ही जलील साहेबांमुळेच पोहोचलो आहे. तर आम्हाला आमचा हक्काचा पैसा कधी मिळणार? आमचा खूप गरिबाच्या कष्टांचा पैसा आहे सर. तर आम्हाला सरांनी जर साथ दिली नसती तर आम्ही इथपर्यंत आलोच नसतो. आम्ही कुठेतरी तिकडेच भटकत राहिलो असतो, कोणातरी मागे कोणी आमच्या यासोबत असं तसं करत नाही. पण जेव्हा जलील साहेबांनी आम्हाला गळ्याला लावून आमचे आवाज म्हणजे आसू पुसले तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहिले आणि ते आमच्या भावासारखे आमच्या सोबत राहिले. त्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो सर. तर आमचे कष्टाचे पैसे लवकरात लवकर भेटावं असे आम्ही विनंती करतो. आणि जोपर्यंत आम्ही इथून आमचे पैसा भेटत नाही, जोपर्यंत भेटायलाच नाही आम्ही तोपर्यंत इथं उपोषण करणार आणि इथंच थांबणार. 8 दिवस लागो, महिना लागो, आमचे प्राणही गेला तर आम्ही इथंच बसणार आणि इथंच ठामपणे आम्ही मांडून बसणार आहे.
काय सांगाल, आज आपण आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे, आंदोलन करताय आपण वेळोवेळी, परंतु आपल्या मागण्या मान्य होत नाही.
सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद करतो की किमान या शहरातील जे नेते मंडळी, जे पुढारी मंडळी आहे यांनी दखल घेण्याच्या पहिले पत्रकार बंधू सुरडकर साहेब आपण आमची दखल घेतली त्याबद्दल मी कृती समिती व आदर्श ठेवीदारांतर्फे आपले धन्यवाद करतो. आणि आंदोलन ज्यावेळेस घोटाळा झाला त्यावेळेस चालू केलेला आहे. आम्ही क्रांती चौक ते पोलीस आयुक्त कार्यालय आम्ही आंदोलन केले अटक करण्यासाठी. त्यामध्ये काही याचे पतसंस्थेचे मंडळ अटकही झाले. त्यानंतर वेळोवेळी आम्हाला संघर्ष करावा लागतो. आम्ही मंत्रिमंडळावरही संघर्ष केला, आम्ही DDR वरही संघर्ष केला, आम्ही विभागीय आयुक्तावरही संघर्ष केला. प्रत्येक वेळेस आम्हाला फक्त एक आश्वासन दिले जाते. माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज हे आम्ही आमरण उपोषण करत आहोत. माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ज्या वेळेस या शासनाला सांगितले होते की आम्ही एक शिष्टमंडळ खासदार इम्तियाज जलील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांची भेट घेतली होती. भेट घेतल्यानंतर त्यांनी सांगितले होते की या लोकांचे, या ठेवीदारांचे जेही रकमा आहेत त्या त्वरित त्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करा. त्याचे रूपांतर काही प्रमाणात आमच्या खात्यामध्ये, आमच्या ठेवीदारांच्या खात्यामध्ये वर्ग झाले. त्यानंतर आमचं राजपत्र शासनाकडून ज्या MPID कायद्या अंतर्गत ज्या प्रॉपर्ट्या जप्त होतात त्या प्रॉपर्ट्या जप्त झाल्या, शासनाकडून त्याला मान्यताही आली. मान्यता आल्यानंतर त्याचा राजपत्र आलं, त्याचा एक घोषणाही केली की ह्या प्रॉपर्ट्या त्वरित विक्री कराव्या, लिलाव करावा आणि त्याचा पैसा ठेवीदारांच्या अकाउंटमध्ये त्वरित टाकावा. या गोष्टीला आता 6 महिने झालेले आहेत. माननीय कलेक्टर साहेब 6 महिन्यापासून का थांबलेत आम्हाला कळत नाही. या राजपत्रावर, या MPID कायद्यावर ज्या प्रॉपर्ट्या लिलावामध्ये एका अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे, ते आहेत कन्नडचे SDM साहेब. SDM साहेब म्हणतात की मी पूर्ण जिल्ह्याचं करणार नाहीत. ते पत्र पाठवतात कलेक्टर साहेबाला, कलेक्टर साहेब पत्र पाठवतात त्यांना. बस हे पत्राचा खेळ चालू आहे, एकमेकांना पत्र देण्याचा खेळ चालू आहे. या खेळामध्ये आतापर्यंत आमचे 55 ठेवीदार मेलेले आहेत. याचा जिम्मेदार कोण आहे आणि अजून किती वेळ घेणार आमचे? आम्हाला न्याय पाहिजे आहे. या न्याय हक्कासाठी आम्ही खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज अमरण उपोषण करत आहोत. अन्न पाणी त्यागून आम्ही आज येथे बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत आम्ही इथून उठणार नाही. आमचा हा निर्णय आहे. आमचं नेतृत्व खासदार इम्तियाज जलील साहेब हे करत आहेत. आमच्या ग्रामीण भागातल्या महिला, आमच्या ग्रामीण भागातले पुरुष, ज्येष्ठ नागरिक आहेत. यामध्ये तुरळकच असे काही लोक बघायला मिळतील तुम्हाला. बाकीचे यंग लोक बघायला मिळतील, बाकीचे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत. या ज्येष्ठ नागरिकांना न्याय हक्क कोण देणार? या शहरामध्ये फक्त तुम्हाला मतदान पाहिजे, या जिल्ह्यामध्ये फक्त तुम्हाला मतदान पाहिजे, मग यांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही का उतरत नाही? मी असा तुमच्या मार्फत स्थानिक नेते मंडळींना, स्थानिक जिल्ह्यातल्या मंत्र्यांना मी हे तुमच्या मार्फत हा प्रश्न विचारतो. धन्यवाद.
काय नाव आपलं?
माझं नाव गजेंद्र बोरसे.
सहकार्य आम्हाला, असं काय करता? या इकडे.